मी नेहमी साड्यांच्या ड्रेसेसचे ऑर्डर घेते, म्हणजे हे फ्रॉकचे मोस्टली लहान मुलींच्या फ्रॉकला खूप मागणी असते. जास्त करून माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 1 वर्ष 0 साईज ते 2 वर्षापर्यंतचे फ्रॉक दिसतात. मोठ्या मुलींचे थोडेसे ऑर्डर कमी असतात. तर हा फ्रॉक आहे उंचीला 28 इंच आणि छाती 26 आहे. तर हा फ्रॉक आहे 5 ते 6 वर्षाच्या मुलीला, मॅक्झिमम 6 वर्षाच्या मुलीला येतं. तर हे आहे बनारसी, सेमी बनारसीमध्ये पण चांगल्या क्वालिटीची साडी. अंदाजे ह्या साड्यांच्या किमती 2,500 ते 3 हजाराच्या आसपास असतात. क्वालिटी वाईज ह्याच्या किमती वाढतात पण आणि क्वालिटी वाईज ह्याच्या किमती कमी पण होतात. तर ह्या साईजचं म्हणजे 6 वर्षाच्या मुलीचा हा फ्रॉक विथ शिपिंग तुम्हाला घरपोच भेटेल ते 650 रुपये. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहता वरती अस्तर आहे आणि पूर्ण खाली बॉडीलासुद्धा अस्तर लावणार आहे. तर एकाचा कॉल आला होता, मी त्यांना व्हिडिओ कॉल करून तर हा फ्रॉक पाठवला आहे. म्हणले हा व्हिडिओ टाकूया, म्हणजे कुणाला हवे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर ह्याच्यात जेवढं मटेरियल असतं तेवढे आम्ही ऑर्डर घेतो. जसं मटेरियल संपतं त्यानुसार आम्ही दुसरं मटेरियल दाखवतो. कमीत कमी जेव्हा तुम्ही कॉल करता तेव्हा आमच्याकडे 7 ते 8 मटेरियल असतात, त्यातलं तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि खूप सुंदर असा ह्याचा लुक येतो. आता लग्नाचा सीझन आहे तर तुम्ही तुमच्या मुलीसाठी किंवा गिफ्ट देण्यासाठी सुद्धा हे ऑर्डर करू शकता.